नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची आपण तरतूद पाहणार आहोत. इंडियन पिनल कोड दोनशे चोपन्नची तरतूद काय आहे हे थोडक्यात आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी एखादी व्यक्ती लुटारू असते किंवा दरोडेखोर असते आणि अशा व्यक्तींना जर दुसऱ्या व्यक्तीनं जर आसरा दिला किंवा लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्या जेवणा खाण्यापिण्याची किंवा त्याला झोपण्याची वगैरे व्यवस्था जर करून दिली किंवा आपल्याकडे ठेवून घेतला तर अशा व्यक्तीला मित्रांनो सदरचा गुन्हा हा दखलपात्र गुन्हा आहे. ह्या गुन्ह्याला जामीन होऊ शकतो. सदरचा गुन्हा हा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे चालत असतो. पण ज्यावेळी ह्या गुन्ह्यामध्ये त्या लुटारूला किंवा दरोडेखोराला मदत करणाऱ्या व्यक्तीला किमान सात वर्षाचा सश्रम कारावासाची शिक्षा होऊ शकते आणि त्याचबरोबर द्रव्यदंड सुद्धा होऊ शकतो किंवा दोन्ही शिक्षा जी सात वर्षे सश्रम कारावासाची आणि द्रव्यदंडाची अशा दोन्ही पण शिक्षा एकाच टायमाला होऊ शकतात. त्यामुळं सदरचं कलम असं सांगतं की जे लुटारू आहेत, दरोडेखोर आहेत यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आसरा देऊ नकोसा, अन्यथा सात वर्षे सश्रम कारावास आणि द्रव्यदंड आणि सदरचा गुन्हा हा दखलपात्र आहे आणि त्यामुळं जरी जामीन होत असेल तरी सदरचा गुन्हा हा गुन्हा कायद्यानं गृहीत धरण्यात आलेला आहे. त्यामुळं मित्रांनो, जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.